दिवाळीच्या दिवशी जर आम्ही आमच्या घरच्या कपड्याचं कपाट उघडलं तर त्या कपाटातील सर्वच कपडे आम्हाला जुनी वाटायला लागतात आणि तेच कपाट जर आम्ही होळीच्या दिवशी उघडलं तर त्या कपाटातील सर्वच कपडे आम्हाला नवीन वाटायला लागतात. दोष कपाटातील कपड्याचा नाही, तर दोष तुझ्या दृष्टीचा आहे. दृष्टी में तेरे दोष है दुनिया निहारता. म्हणून आज समाजाला दृष्टी परिवर्तनाची गरज आहे. माणसाचं मोठेपण हे कधीही त्याच्या कपड्यावर, त्याच्या वेशभूषेवर, त्याच्या केशभूषेवर सिद्ध होत नाही, तर त्याच्या अंगी असलेल्या सद्गुणावर त्याचं मोठेपण अवलंबून आहे. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज म्हणतात, मानव मानवतेने शोभावा, गांधी वेशही लाजवी वैभवा, श्रीकृष्णाचा मोर मुकुट पावा, वेड लावी विश्वाला.